आंब्याचा सीझन आहे आणि आंब्याचा सीझन म्हटलं की आमरस हा झालाच पाहिजे. तर येस, आमरस हा झालाच पाहिजे. आता मिक्सरचा वापर न करता अगदी पारंपरिक पद्धतीनं आंब्याचा रस कसा बनवायचा यावर एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की बघा. आणि आता आंब्याचा सीझन म्हटलं की आपण आंब्याचे खूप वेगवेगळे पदार्थ करत असतो. तर अगदी मौसूद असा आंब्याचा शिरा कसा बनवायचा यावर सुद्धा आपण एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की बघा. आणि आज आपण बनवतोय Mango Lassi. तर ही Mango Lassi अगदी पटकन बनवून तयार होते, खूप सोपी आहे बनवायला आणि चवीला अप्रतिम अशी लागते. तर चला सुरुवात करूयात Mango Lassi बनवायला. तर इथं मध्यम आकाराचे दोन आंबे घेतले आणि त्यावरची साल काढून त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. तर आंब्याच्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या की यामध्ये घालूयात चार चमचे साखर. आता यामध्ये घालूयात एक वाटी दही. तर दही ताजं वापरायचं, हे मी रात्री लावलेलं दही आहे, ताजं दही आहे. ताज्या दह्याची लस्सी खूप छान होते. त्यानंतर यामध्ये थोडेसे आईस क्यूब घालूयात. आता हे मिक्सरवर फिरवून घेऊयात. तर हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर इथं आपली Mango Lassi बनवून तयार आहे. तर ही थोडीशी दाटसरच असते, तुम्ही बघू शकाल. तर आता आपण ही सर्व करूयात. ग्लासमध्ये मी आधीच आईस क्यूब टाकून ठेवलेला आहे. आता लस्सी सर्व करूयात. यावर आंब्याच्या फोडी घालूयात. तर तयार झाली Mango Lassi. तर इथं Mango Lassi बनवून तयार झालेली आहे. आता या पद्धतीची लस्सी तुम्ही नक्की बनवा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर याआधी आपण प्लेन लस्सी कशी बनवायची ते बघितलं होतं आणि त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला Mango Lassi आवडते की प्लेन लस्सी आवडते ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.